Hello and welcome back. आज मी एक छोटासा पण खूप युजफुल किचन प्रोडक्ट ऑर्डर केला आहे. तर या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत तो किचन प्रोडक्ट शेअर करणारच आहे. त्यानंतर या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत सबवे सँडविच, म्हणजे आपण जे बाहेर सबवेमध्ये सँडविच खातो ना, सेम तसंच सँडविच आपण घरी पण बनवू शकतो. तर सँडविचच्या डिटेल रेसिपीसाठी तुम्ही हा व्लॉग न स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला डिटेल रेसिपी समजून जाईल. आणि त्यासोबत करूया घरातली छोटी मोठी कामं. तर सर्वात पहिले मी बेडरूममधलं bedsheet change करून घेतेय. जेव्हा आपण स्वच्छ बेडशीट बेडवरती टाकतो ना, तेव्हा रूमची एनर्जी चेंज होऊन जाते. फ्रेश बेडशीट म्हणजे फ्रेश मूड. बेडवरती सिम्पल पण स्वच्छ बेडशीट जरी लावलं ना तरी कोझी फील येतो. तर इथे माझं bedsheet change करून झाल्यानंतर मी लगेचच जे यूज केलेलं बेडशीट होतं ते वॉशिंग मशीनला लोड करून घेतलं. तर आजच्या माझ्या दिवसाची मी सुरुवात केली होती ब्लॅक कॉफीने. हा छोटासा मी टाइम मी माझ्या बाल्कनीमध्ये बसून एन्जॉय केला. कॉफीचा स्मेल, सकाळची शांतता आणि ही कोवळी सूर्याची किरणं. तर स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे मी तुमच्यासोबत शेअर करते एक किचन प्रोडक्ट. तर मी या केन बास्केट ऑर्डर केलेल्या ॲमेझॉनवरून आणि त्या खूप सुंदर आहेत. तर या बास्केट्सला आपण मल्टिपल वेने यूज करू शकतो. मी या बास्केट्सचा यूज करणार आहे कांदा, टोमॅटो किंवा मग लसूण ठेवण्यासाठी. आणि या बास्केट्सला हँगर्स दिलेले आहेत, ज्याने आपण याला इझिली हँग करू शकतो. आणि या बास्केटसोबतच मला दोन स्टिकी हुक्स पण मिळाले होते, तर मी ते पहिले स्टिक करून घेतले होते. जर तुम्हाला डेकोरेटिव्ह पर्पजसाठी याला यूज करायचं असेल ना, तर तुम्ही यात एखादा हँगिंग प्लांट ठेवू शकता. हँगिंग प्लांट्स पण यात खूप सुंदर दिसतात आणि या बास्केटची क्वालिटी पण खूप छान आहे. या बास्केट्समुळे माझ्या काउंटर टॉपचा पूर्ण लुकच चेंज झाला. मला तर खूप आवडलेल्या. जर तुम्हाला या बास्केटची लिंक हवी असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा, मी लिंक टाकेल. तर या बास्केट्स मी ऑर्गनाईज केल्यानंतर मला या स्टँडवरती जे प्लांट्स आहेत त्याला थोडंसं पाणी द्यायचं होतं. इंडोर प्लांट्सला खूप पाण्याची गरज नाही लागत. इंडोर प्लांट्सला 8 दिवसातनं एकदा पाणी टाकलं तरी इनफ होतं.
या फ्रेमवरती मला थोडी डस्ट दिसली, मग ती पहिले काढून घेतली. माझ्याकडे भरपूर काचेच्या बॉटल्समध्ये मनी प्लांट्स लावलेले आहेत. जर तुम्हाला घरामध्ये वॉटरिंग प्लांट्स ग्रो करायचे असतील, म्हणजे जे आपण पाण्यात ठेवू शकतो, पाण्यामध्ये सगळ्या प्रकारचे मनी प्लांट्स ग्रो होतात आणि मनी प्लांटची ग्रोथही छान होते. तर त्यासाठी 8 दिवसातनं एकदा तरी यातलं पाणी चेंज करायचं आणि याची मुळं छान वॉश करून घ्यायची, म्हणजे ते सडणार नाही. आणि अशा प्रकारे आपण इंडोरला वॉटरिंग प्लांट्स ग्रो करू शकतो. आणि याला फार मेंटेनन्स पण नाही लागत. फक्त एक ब्रांच घ्यायची आणि एका काचेच्या बॉटलमध्ये किंवा तुम्ही कुठल्याही बॉटलमध्ये किंवा एखाद्या पॉटमध्ये पण हे ग्रो करू शकता. आणि असं पाणी चेंज करून झाल्यानंतर याच्या रूट्सला जेंटली या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. आणि मला असं वाटतं की मनी प्लांटला जास्त काही मेंटेनन्सची गरज नाही लागत, त्यामुळे हे इझिली मातीमध्ये किंवा पाण्यामध्ये पण ग्रो होतं. घरामध्ये रिअल प्लांट्सने एक वेगळीच एनर्जी ॲड होते. मला असं वाटतं की प्लांट्स म्हणजे सायलेंट हीलर्स असतात आणि हेच इंडोर प्लांट्स आपल्याला रोज पॉझिटिव्ह एनर्जीही देतात. आपण प्लांट्सची जेवढी काळजी घेतो तेवढेच ते सुंदर वाढतात. आता मला वॉश करायचे आहेत काही आर्टिफिशियल प्लांट्स जे ह्या स्टँडवरती ठेवलेले आहेत. आणि या स्टँडवरती मी सगळे आर्टिफिशियल प्लांट्स ठेवलेले आहेत, कारण इथे बिलकुल व्हेंटिलेशन नाहीये, त्यामुळे इथे मी रिअल प्लांट्स ठेवणं अवॉइड करते. आर्टिफिशियल प्लांट्स म्हणजे घरातली एफर्टलेस ग्रीनरी असते. आर्टिफिशियल प्लांट्सला कसलाच मेंटेनन्स नाही लागत, फक्त याला टाइम टू टाइम वॉश करून घेतलं की परत हे नव्यासारखे दिसतात. जर तुम्ही वर्किंग आणि बिझी असाल आणि जर तुम्हाला लो मेंटेनन्स प्लांट्स हवे असतील ना, then you should go for artificial plants. One time investment आणि घरामध्ये छान ग्रीनरी पण ॲड होते. माझ्याकडे दोन्ही आहेत, पण जास्त रिअल प्लांट्स आहेत.
तर प्लांट्सला वॉश केल्यानंतर त्याला छान पुसून ठेवलं आणि मग काउंटरटॉप क्लीन करून घेतला. चला तर मग आता बघूया आपण सँडविचची रेसिपी. म्हणजे मी आज आपण जे सबवेमध्ये सँडविच खातो ना, ते सँडविच बनवणार आहे. सबवे सँडविच माझ्यासाठी फक्त एक नॉर्मल सँडविच नाहीये, तर कॉलेज डेजची एक गोड आठवण आहे. जेव्हा मी कॉलेजला होते तेव्हा Subway was like my go to treat. Life बदलली, टाईमही बदलला, पण मला अजूनही सबवे सँडविच खूप आवडतात. तर मी ब्लिंकिटवरून रात्री सबवेचा ब्रेड ऑर्डर करून ठेवलेला. तर त्यासाठी मी पहिले चॉपिंग करून घेतेय. आज मी सँडविचमध्ये फार बेसिक गोष्टी टाकणार आहे. तर आज मी सँडविचमध्ये ॲड करणार आहे कांदा, काकडी आणि कॅप्सिकम. तुम्ही यात तुमच्या आवडीच्या व्हेजिटेबल्स किंवा पनीर पण ॲड करू शकता. तर माझं चॉपिंग झाल्यानंतर मी सँडविच बनवून घेते. सर्वात पहिले या ब्रेडला असं मधून कट करून घेऊ. मग त्यात 2 चीज स्लाइस ठेवले आणि त्याच्यानंतर याच्यावरती कॅप्सिकम, कांदा आणि काकडीचे लेयर्स दिले आणि मग त्यानंतर याच्यावरती क्रीम चीज आणि मेयो ॲड केलं. तुम्ही तुमच्याकडे जे सॉसेस असतील ते यूज करू शकता. खूप छान सँडविच बनतं हे. आणि मी ओरिगॅनो फ्लेवर्ड ब्रेड ऑर्डर केलेला, त्यामुळे मी ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स नाही ॲड केले. जर तुम्ही प्लेन ब्रेड यूज करत असाल तर यात नक्की ओरिगॅनो आणि थोडेसे चिली फ्लेक्स टाका, खूप छान टेस्ट येते. आणि रेडी आहे आपलं सँडविच. हे सँडविच घरी खूप इझिली आणि खूप कमी वेळात बनतं. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. सँडविच खाल्ल्यानंतर काल मी सोफा थ्रो वॉश केलेले ते बाल्कनीमधून काढून घेतले. मी अशी रोज छोटी छोटी कामं डिवाइड करते, म्हणजे एकदाच खूप ताण येत नाही कामांचा. एकदाच पूर्ण घर साफ करायचं म्हटलं की खूप थकवा येतो, पण रोज अशा एक्स्ट्रा कामांसाठी फक्त 15 मिनिट जरी काढले ना तरी घरातली भरपूर कामं होतात. रोज एक स्मॉल स्टेप घेतली ना की सगळं सहज होतं. मला असं वाटतं घर कामामध्ये पण consistency is the real magic. आणि मी नेहमी नीट आणि क्लीन घरासाठी हीच टिप यूज करते.
यावर्षी थंडी एवढी जास्त आहे की मला बाल्कनीचे डोअर्स क्लोज ठेवावे लागतात. पुण्यात तरी खूप थंडी आहे. तनुज ऑफिसला गेलेला, मग तो रिटर्न आल्यानंतर त्याने कॉफी बनवायला सांगितलेली. तर आता आम्ही छान कॉफी एन्जॉय करतो. आणि आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.